ताणतणावाचं व्यवस्थापन पण करता आलं पाहिजे. आता मगाशी आमची चर्चा झाली. हे बघा, यूं ही कोई किसी का दुश्मन नहीं बन जाता. आप कुछ अच्छा करोगे, बेशुमार दुश्मन पैदा होते. जरूर अच्छा आदमी होगा. <laughs> एवढे सगळे शत्रू आहे, विरोधक आहेत, म्हणजे तो चांगला माणूस असेल. उगाच कोणी कुणाचा विरोधक होतोय घ्या ना. प्रॅक्टिकल तुम्ही विचार करा ना. स्पर्धा कधी करतात आपल्याशी? आपण कुठेतरी पुढे अव्वल ठरतो आहोत तेव्हा आपल्याविषयी कोणाला तरी काहीतरी वाटतं. मला तर शाहरुख खानचं एक वाक्य खूप आवडतं बरं का, फार भारी आहे. मी एका रीलमध्ये ऐकलं. तुम्ही कोणते रील पाहता मला माहीत नाही बाबा. मी सोशल मीडियाला माझ्या स्वार्थासाठी असते, मला काय नवीन घेता येईल त्याच्यात. शाहरुख खान म्हणतो एका मुलाखतीत त्याच्या, त्याला तो मुलाखतकार विचारतो की तुझी ट्रोलिंग होते कधी, लोक टीका करतात तुझ्यावर, तुला राग नाही येत, तुला चीड नाही येत, तू बरसत का नाही त्यांच्यावर? फार संयमाने बोलतो शाहरुख खान. आणि तो म्हणतो, बात ऐसी है भैया, मैं किसी के लिए अच्छा नहीं सोचता, मैं किसी के लिए बुरा नहीं सोचता, इन लोगों के लिए मैं अच्छा नहीं सोचता, मैं इन लोगों के लिए बुरा नहीं सोचता, बल्कि मैं इनको सोचता ही नहीं. <laughs> मी यांच्याबद्दल विचारच करत नाही. मी वजा करून टाकले यांना माझ्या आयुष्यातून की मला काम करायला खूप गोष्टी आहेत ना, विचार करायला, मला सोचने के लिए बहुत चीजें हैं मेरे पास, तो मैं उनके बारे में सोचता ही नहीं. ये तो बहुत अच्छी बात है कि वो मेरे बारे में ही सोचते हैं हर पल. <laughs> एवढं चांगलं काम करा, उजवे ठरा की त्यांची झोप उडाली पाहिजे. आपल्याला कुणाचे काही शत्रुत्व वगैरे घ्यायचं नाहीये, पण कधी तुम्हाला यश मिळालं की तुमच्या विरोधकांचा जरूर उल्लेख करा. निंदकाचे घर त्रागा करू नका. ताणतणाव व्यवस्थापनातलं मी सांगते, विरोधक किंवा शत्रू असणं ही खूप चांगली बाब आहे. तुम्हाला ते नसतील तर तुम्ही काहीच करत नाही, लक्षात घ्या. तुमच्याकडून काहीच भरी होत नाहीये. जेव्हा होईल तेव्हा हे तयार होईल. कुठलं यश मिळेल तेव्हा विरोधकांचे आभार माना, कारण ते तुम्हाला सतत टोचत असतात की बाबा पाय वाकडा पडू देऊ नको, तुला सरळ चालायचंय, आम्ही तलवारी बिलवारी घेऊन उभे तिकडं तुझ्यावर टीका बिका करायला, लेखण्या बिकण्या सरसावून उभे हो. तर काय करायचं? निंदक ते त्यांचा दोष नाही, ते ज्या परिस्थितीतून येतात, ज्या अभावातून येतात, कलेच्या पण अभावातून येतात, अभ्यासाच्या अभावातून येतात, ते त्यांना घडवत जातात. आपल्याकडे खूप काही असतं, आपण अजिबात त्याचा ताण आणि तणाव करून घ्यायचा नाही, ते आपल्याला जमलं पाहिजे. बहुश्रुतता, ऐकायला शिका. मला तर इतकं वेड लागलं, मी ते टीव्ही पाहणं बंद केलंय सुरू मॅडम. मी गेली 12 वर्ष, मी सांगते आणि हे सत्य आहे, मी गेले 12 वर्ष टीव्ही पाहत नाही, कारण टीव्हीवर बघण्यासारखं काहीच नाही असं मला वाटतं. माझ्या नवऱ्याची बायको आल्यापासून तर अजिबातच काही उरलेलं नाही.
काय बघतो आपण? आपण कशाने अस्वस्थ होतो? तुम्हाला माहिती आहे, खरंच तो इडियट बॉक्स आहे. टीव्ही म्हणजे इडियट बॉक्स आहे आणि त्याचं रूपांतर आता तुमच्या स्मार्टफोनमध्ये झालंय. पण ही स्मार्टफोन पण, हा सोशल मीडिया पण दुधारी तलवार आहे. तुम्ही कशी वापरता खूप महत्वाचं आहे. तुम्ही कुणाला फॉलो करता? तुमचे सोशल मीडिया अकाउंट आहे. आता आम्ही म्हातारे राहिलो फेसबुकवर, तुम्ही सगळे गेले तिकडे इन्स्टाला, तुमच्यावर लक्ष पण ठेवता येईना आता. <laughs> तुम्ही सगळे तिकडे गेले, तुम्ही तिकडे क्रियाशील असता आणि आम्ही राहिलो तिकडे फेसबुकला. तुम्ही कुणाला फॉलो करता बघा बरं का.
इन्स्टा पण नाही, स्नॅपचॅट आता.
स्नॅपचॅट पुढचं, अरे ते तर मला माहितीच नाही बघा. हा, तर येतो येतो, आम्ही पण येतो, थांबा तिकडे. आम्ही मनाने तरुण आहोत अजून, आम्ही सगळीकडे येतो. मी खास ना यांच्या भाषा शैलीचा अभ्यास करायला जाते, हे जिथे जिथे तिथे यांची प्रतिक्रिया देण्याची पद्धत बघा, एकच नंबर.
हं.
हा हा, हे नव्हतं आमच्या वेळी बाबा. आम्हाला विचारलं मी कशी दिसते ना, म्हणत छान सुंदर, हे हे शब्द होते.
छान, सुंदर.
मग एकच नंबर तर अभ्यास करावा लागला मला. आणखी खूप वेगळे वेगळे शब्द आलेत, वाक्प्रचार आलेत, ते अजून काय आमच्या अंगवळणी पडलेले नाहीत.
लई भारी अहो.
फारच इमोजी पण आणि काय शॉर्ट फॉर्म वापरता तुम्ही, हे तुमच्या पिढीची खासियत आहे. असो, तुम्ही त्या सोशल मीडियावर कुणाला फॉलो करता खूप महत्वाचं आहे. तुम्ही सोशल मीडियावर काय पोस्ट करता हे महत्वाचं आहे. मी माझ्या मुलांचे फोटो जाऊन पाहिले, काही नाही सर, ते I card गळ्यात, त्या प्रेमायसिसमध्ये फोटो काढलेत आणि टाकलेत की तेरे जैसा यार कहा कहा ऐसा याराना, किंवा दुसऱ्या ह्याच्यात टाकले फोटो सोडलाय वाघानं, बघतोय काय रागानं. अरे काय आहे, तुम्ही काय पोस्ट करता म्हणजे? ठीक आहे, मैत्री बित्री आहे इथपर्यंत ठीक आहे, पण त्यात प्रबोधन काय, वेगळा विचार काय, तुमचं स्वतःचं काय आहे? तुम्ही वाचता कुणाला, तुम्ही फॉलो करता कुणाला? तर मी 12 वर्ष झाले टीव्ही पाहणं सोडलंय आणि म्हणून मी व्यवस्थित विचार करू शकते असं मला वाटतं. <laughs> मी डेली यूट्यूबवरचे व्हिडिओ ऐकते, डेली माझी कामं सुरू असताना. मी रोज राजू परुळेकर ऐकते, मी रोज रवीश कुमार ऐकते, मी रोज पुण्यप्रसून वाजपेयी ऐकते, मी रोज निखिल वागळेंचं 7 वाजता लाईव्ह पाहतेच पाहते. प्रदीप आवटेंना वाचते मी, संजय आवटेंना वाचते मी, अशी खूप माणसं आहेत. मुग्धा धनंजयना वाचते मी, आनंद शितोळेंना वाचते मी. अरे तुम्ही पोस्ट वाचा, हे तुमचं ब्रेन वॉश आहे ना, तुम्ही हे ठीकच होऊन जाईल तुमचं इथं. हा जो आजार आहे ना फक्त फोटो सोडण्याचा, जेव्हा तुम्ही वाचायला लागाल ना तेव्हा हे सगळे रिपेअर होईल. आणि अनेक नाव आहेत असंख्य, मी ज्यांना ऐकते, अपडेट होते. कारण आता टीव्हीवर बऱ्यापैकी असत्य आणि खोटं दाखवलं जातं आणि यूट्यूब चॅनलवर जे खरं आहे ते ऐकायला मिळतं. तर तुम्हाला मी सांगेन की एक असा यूट्यूब इंडी जर्नल, प्रथमेश पाटील खूप छान पद्धत, तरुण पोरगा आहे सर, 30च्या आसपासचा प्रथमेश पाटील, इंडी जर्नल नावाचं त्याचं, the wire ऐकते मी.
अत्यंत सुंदर आणि सांप्रत परिस्थितीवर भाष्य करणारी आहे. तर मला असं वाटतं की आपण अपडेट झालं पाहिजे, माहितीच्या पण अनुषंगाने आपण अपडेट झालं पाहिजे. आपण अस्वस्थ कशाने होतो? आपल्याला वास्तव जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या बाबतीत आपण अस्वस्थ झालं पाहिजे. म्हणजे तुमच्या शिक्षणाचा खर्च वाढतोय, तुमच्या शिष्यवृत्त्या बंद होत आहे किंवा तुम्हाला जे आरक्षण मिळत होतं ते बंद होऊ पाहत आहे किंवा महागाई वाढते आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते आहे. पण आपली अस्वस्थता काय असते?